गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात मोठी बातमी, शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात मोठी बातमी, शिवसेना ठाकरे सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे.
गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात मोठी सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसत. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे.
सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला ग सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे.
गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. ठाकरे यांची सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे.
तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे.
तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभुराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे.
सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदा सर्वात मोठी बातमी शिवसेना ठाकरे गटाला गळती लागली आहे. अनेक नेते आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पक्षाला लागलेली गळती ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोकेदुखीचा विषय ठरला आहे. तसेच अजूनही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. ठाकरे गटाकडून पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. ते कधीही भेटीगाठी घेत नाहीत, ते थेट mumbai ला बोलवतात. आमचा जर एखादा सदस्य रुसला तर आम्ही घरी जाऊन बसतो. यांचे आमदार खासदार निघाले तर यांचे पॅचअप कुठे, तर mumbai ला बोलावून. नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत त्यांच्या दारात जाऊन करायची असते, त्याला आपल्या दरबारात बोलावून समजूत निघत नसते. त्यांनी जागेवर बसून कितीही हातपाय झटकले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, असा टोला देसाई यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. अधिकारी शिवसेनेत प्रवेश.